मामा सरकारकडे माझ्या शेतकऱ्यांची कर्जबाजी करायला पैसे नाहीये शेतकऱ्यात हे शेतकरी नागवला गेलाय शेतकऱ्याची नुकसान भरपाई शेतकऱ्याची नुकसान भरपाई चला मामा मामा एक रुपये सरकारकडे पैसे नाही एक शेतकऱ्याची कर्जबाजी इथं आहे सर्वांनी येऊन वेळ शेतकऱ्यांची मदत करायची वेळ आहे मध्ये छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे निवडणुकीपूर्वी सलमान मुख्यमंत्री महोदयानं सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू परंतु जेव्हा कर्जमाफी नाही केली होते तेव्हाही सरकारनं सांगितलं होतं की कर्जमाफी करू तेव्हाही केली नाही नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडू द्या आम्ही कर्जमाफी करू दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही काल अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिले ते म्हणतात की पैशाचं सोन घेता येत नाही म्हणजे आमच्याकडे पैसे नाही देखील शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे समृद्धी महामार्ग तयार करायला पैसा आहे मेट्रोला द्यायला पैसा आहे बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे आणि तुम्हाला तुमच्या तुम्हा आदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे आमच्याकडून जीएसटीचे करोडो रुपये तुम्ही वसूल केले परंतु आज माझा शेतकरी बांधव नागावला गेलाय आज तो संकटात आहे आज त्याची कर्ज माफी झाली पाहिजे म्हणून आज आम्ही परभणी शहरामध्ये फिरून एक एक रुपये व्यापाऱ्याकडे जमा केलाय नागरिकाकडे जमा केलाय हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत परभणी जनतेनं जनतेने भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून झालेले हा सगळा रक्कम मुख्यमंत्री मोदयांना डेडीच्या मार्फत देण्यात देन येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून मी भीक घ्या पण माझ्या शेतकरी बांधवला कर्जमाफी करा त्यासाठी हे आंदोलन होते